सुजलाय तिचा. तर असं कुटाणा केलेला आहे हिनं. तर डॉक्टर म्हणले कदाचित फ्रॅक्चर पण. एक तास सकाळी उठल्यानंतर आहे ना, दुपारी झोपायचं नाव नसतं आमचं, संध्याकाळी पार नऊ वाजले तरी आम्हाला झोप येत नाही. फ्रेंड्स नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत. आणि तुम्ही म्हणता दोन दिवस व्हिडिओ का नाही आला, तर कारण तुमच्या समोर आहे, तुम्ही बघू शकता. बघा कारण काय केलंय बाई पायाला, कस काय कस काय भाव झाला, आ काय लागलं? सुजलेला आहे ना, ह्या पायाला लागलं आणि ह्यो पाय कस काय सुजला तुझा? याला पण लागलं. इथं काय लागलंय हे पायाला? हे पायाला काय लागलं? तर अंशिकाच्या पायाला काय झालं ना ते अंशिकाचे पप्पा सांगते ना तुम्हाला काय झालं.
पडले घसरगुंडीवरून, ते पायाचे नख निघले ते.
बघा, याच्यामुळे व्हिडिओ नाही आला दोन दिवस. आणि त्यात आई नव्हत्या घरी. आई कुठं गेलत्या तुम्हाला माहिती आहे. आई कस काय झाला कार्यक्रम?
चांगला झाला कार्यक्रम.
कार्यक्रम छान झाला, पण घरचा कार्यक्रम बघून आईला रडायला आलं.
वाढला, घरचा वाढला ना.
<laughs> घरचा वाढला बघा. अंशिकानं केलेला कार्यक्रम बघून तिच्या आजीला फार रडायला आलंय, हाय ना? आ तर ह्या बाईनं घसरगुंडीहून घसरली आणि तशीच खाली पडली. तर हे बघा तुम्हाला दिसतंय, हे पाय पूर्ण सुजलेला आहे आणि पायाचे दोन नख मुळासकट उपटलेत आणि सालटे पण पूर्ण हे झालेत, निघलेत ते पायाचे, आणि पूर्ण पाय सुजलेला आहे तिचा. हात नाही लावत आहे, पूर्ण पाय सुजला आहे तिचा. तर असं कुटाणा केलेला आहे हिनं. तर डॉक्टर म्हणले कदाचित फ्रॅक्चर पण असू शकतं. तीन दिवसाचा कोर्स आहे ड्रेसिंगचा. तर ते नखाचं थोडंसं कमी झालं, त्यातून अजून ब्लड म्हणजे ते ताजं आहे त्यामुळे मांस पूर्ण असं वरती हे दिसतंय. आणि ते ब्लड यायचं बंद झालं का ते एक्सरे काढून बघू म्हणे आपण परत. तर बघा असा कुटाणा केलेला आहे. आणि मला म्हणते व्हिडिओ दाखवू नको, आहे ना? दाखवायचं. तू औषध पिली का? ओईला औषध पाजावं व्यवस्थित, बसत नाही व्हिडिओत, बोलत नाही. बोल ना नीट. तू जेवली का? जेवली का तू? नाही का बरं? का बरं?
आमच्या आतून गुलाबजामुन दिलते म्हणा, ते खाल्ले.
तुला आतून काय दिलं खायला? हम्म बघ ती सांगत पण नाहीये धंद्या. आणि परीला काय झालंय?
परीच्या पायावर बी काच पडली, ते पाहिजे.
हे बघा अशी टिपवायची काच पडली परीच्या पायावर पण. असे कुटाने येत पोरींचे. या काय करावं यांना, काय करावं का तुम्हाला?
असे पोरं आहेत हे, एक ना एक कुटाणा वाढवते. तर हे बघा हे कार्टून. तू काय करतोय? आ तू काय करतोय देवा? पप्पाला का मारतोय?
अय परा अय, तसं नाही करत.
मारू नाही ना त्याला. किती बदमाश आहे हा.
मारू नाही दाद.
तू पप्पाला का मारतोय? हम्म ही पप्पाच, ही पप्पाची वाफादार आहे ही लई. तुझ्या पप्पाला आजीले मारणार आहे आता. तुझ्या पप्पानं पाडलं ना तुला. हम्म तिला आई म्हणे तुला पप्पानं पाडलं ना घरातून काढून देते म्हणे तुझ्या पप्पाला. ती नाही ग, काढून नाही द्यायचं पप्पाला. या का आता लय लाड येतो. ए आमचा आमचा नाही रे, दोघांचे पण.
ते मारू राहिलं त्याला.
आमचा आमचा म्हणतो ते. हे बघा किती लाड आला, किती लाड आला. हम्म अंशिकाला न्यायचंय आता परत ड्रेसिंग करायला, कारण ती पायाची ड्रेसिंग मग अशी पूर्ण वल्ली झाली माझ्याकडूनच. तिला वॉशरूमला नेलं तर आहे ना अंशू. आणि बाईला आलेली झोप पण आता औषध आता नेमकीच जेवली, औषध दिलं का पार उलटी करून टाकते. औषध प्यायला नको तिला. आ आ औषध तर प्यावंच लागन, चालायचंय ना. कोण चालणार मग? हा पप्पा चालणार. आणि तुला असंच राहायचंय का? हा बाई म्हणते पाय असा खाली टेकूच नको, असा वरी हवेतच तरंगायचा आहे, है की नाही?
काय पाहिजे तुला?
आज तरी टेकलाय थोडासा.
काय पाहिजे?
त्याला पाहिजे असेल ते तिकडं हे
गाडी
काय
ते मसाजर
ते मसाज
हे
मसाजर मसाज करायची मशीन.
मसाजच ते
ते होय?
त्याला त्याला तिकडं न्या, तो दाखवून काय पाहिजे तर. याला नुसता पासारा उचकायला पाहिजे.
ये
ते नाही वाफेची मशीन पाहिजे. त्याला तिकडं न्या ना.
नाही, मोबाईल पाहिजे असेल त्याला.
नाही नाही मोबाईल नाही घेत तो, तो बाबांचा मोबाईल घेतो. ते वॅप्स पाहिजे, वॅप्स.
ये.
हम्म <laughs> बाबांचा मोबाईल द्या बरं. <laughs> या मुक्या लेकरांचं काही समजत नाही काय पाहिजे तर. आणि देवांशला बाबांचाच मोबाईल फार आवडतो, तो कोणाचाच नाही घेत. कोणाचा घेतला तरी तो डायरेक्ट भिंतीला फेकून आणतो. त्याच्या पप्पाच्या मोबाईलची पार त्यानं वाट लावली होती का हो? <laughs> अगं बाई तू औषध पिऊन बस ग. अंशू तुला नाही उठता येत, अंशू नको उठू. अंशू अंशू
रोज नाही घेतलं.
नाही रक्त येतं त्यातून. काल तसंच केलं ना मग आम्ही चालवलं तिला दुपारी आणि ते नखातून पार रात्री रक्त येत होतं.
मी लगेच चालवलं. आज जरासं औषध घेतलं ते, आज औषध घेतलं जरासं.
बघ मोडती जशी.
मग अशी अशी बळजबरीनं स्वतःच उभा राहिली आणि धापकनी पडली. आमची बाई झोपलेली आहे, आम्हाला करायचंय जेवण. इकडे चालू आहे व्हिडिओ बघणं. तुझं काय चालू आहे बाबा? तुला काय झोप बीप येते का नाही? आ एक सकाळी एकदाच झोपतो एक तास सकाळी उठल्यानंतर, हाय ना? दुपारी झोपायचं नाव नसतं आमचं. संध्याकाळी फार नऊ वाजले तरी आम्हाला झोप येत नाही. असं खेळायचं असतं आम्हाला काय पण. अरे ते अंशूचं औषध आहे देवा, ठेवून दे. ए देवा, इकडं भूक लागलेली आहे तरी पण कंटाळा आलाय जेवायचा, त्यामुळे असं टेन्शन घेऊन बसायचं आहे की नाही? हो चला जेवायला, भूक लागली तर उठा ना मग. देवा देवा मारशीन फेकून तिला. देवा
रे ते कपाळ
पप्पाला म्हणा चला जेवायला,
कोणते बायपास गेले.
आवाज दे पप्पाला.
जेवरी कुठं होते?
कॉक कॉक काय? पप्पा म्हण, पप्पा
जेवरला कुठं होते?
ओ पप्पा.
गावातल्या दुकानात.
नाचून दाखव. दीदी कशी चालती, दीदी कशी चालती पायाला लागल्यावर? हे बघा, इकडे ये, इकडे ये, ये.
तिकडे बी नाही का?
कशी चालती अंशू दीदी पायाला लागल्यावर? घे घे. आ काय पाहिजे याला? इथं आणलं का याला काही पण पाहिजे असतं. ओरडू नको, दीदी झोपली. पीठ काढायचं नाही या डब्यातलं. तुला भामटा झाला. दीदी कशी चालती मला चालून दाखव ना. दीदी कशी चालती पायाला लागल्यावर कशी चालती? उभा राहून उभा राहून चालून दाखव ना. हे बघा, आंबा आंबा. अंशिका झोपलेली आहे तरी पण हा एकटाच खेळतो. हे काय असं? ए अंशिकानं ए अंशिका चालत देवांशनं आणि परीनं काय केलं तर तुम्हाला मी सांगितलं नाही वाटतं व्हिडिओत. हा परी होती तेव्हा परीनं पार सगळं देव या परीनं देवांशनं खाली काढले होते आणि ते काय म्हणतात हळदी कुंकाचं सगळं देवांशच्या डोक्यात परीनं आंघोळ घातली होती पार त्याला. डोक्यापासून तर पायापर्यंत देवांश पूर्ण असा हळदी कुंकानं माखला होता. आणि ती पण आहे ना देवा, कसं चालायचं? अगं हंबा हंबा खेळतीये आणि पायाला पकडतो माझ्या येऊन. किती बदमाश झाला हा. हे डोळे कसे डोळे करायचे, डोळे कसे करायचे दादाला कर कसे? इकडे बघ माझ्याकडं देवा, इकडे बघ माझ्याकडं. बाय कर दादाला, टाटा कर. दादा आलाय.
हा बाय मध्ये.
तुला आतून काय खाऊ द्यायला रे? ए हंबा हंबा नाही करू, उठ. डोळे कर एकदा डोळे. इकडे बघ माझ्याकडं. दादा गेला, गेला दादा. डोळे कसे करायचे डोळे? हा. कसे डोळे करायचे बदमाश? त्याला एकच नाद लागलाय. चला, आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ थोडा छोटा आहे तर थोडं ॲडजस्ट करा. आणि आता डेली व्हिडिओ येईन, कारण अंशिका आजारी होती त्यामुळे मी काल व्हिडिओ नाही टाकला. आणि आई पण आलेले आहे आज, है ना? आ? आई आई एकदा ते म्हणून दाखव ना. बाई बाई म्हण ना, बाई बाई म्हण ना, बाई. काय हा प्रकार? आ? पळ एकदा तिकडं. अंशू कशी चालते चालून दाखव. तिकडं जा, चाल चाल एकदा. पुष्पा पुष्पा, लंगडत लंगडत चाल. ते बघा आमचा पुष्पा, आमचा पुष्पा या गेला पळून त्या. तर चला, सगळ्यांनी काळजी घ्या. व्हिडिओ इतकाच होता.